गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.
अनंतकोटी ब्रह्मांडनायक महाराजाधिराज योगिराज परब्रह्म सच्चिदानंद भक्तप्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. सर्व श्री भक्तांना माझा नमस्कार. मी मागील अनुभव साखळी भाग 2 मध्ये आपल्याला बोलले होते की श्री गजानन महाराजांचे भक्त आहेत जे कायम त्यांच्याबरोबर असायचे, तर अशा भक्तांबद्दल सुद्धा आपण आपल्या चॅनलवर माहिती बघणार आहोत. आज एका खास भक्ताबद्दल मी माहिती घेऊन आले आहे. ही माहिती कुठून व कशी मिळाली तर श्री दास भार्गवजी म्हणजे दादाश्री यांनी दिलेल्या चरित्रकोश या पुस्तकातून. हे पुस्तक प्रकाशित झाले होते, परंतु काही वर्षानंतर त्याचे प्रकाशन बंद झाले. त्यामुळे श्री गजानन महाराजांच्या भक्तांपर्यंत चरित्रकोश हे पुस्तक किंवा त्यातील माहिती पोचलेली नाही. परंतु महाराजांनी पुण्याचे श्री मीनासूत हे एक श्रीभक्त आहेत, त्यांच्याकडून ही माहिती माझ्यापर्यंत पोचवली. श्री मीनासूत यांनी ही माहिती माझ्यापर्यंत पोचवून ही माहिती मी आपल्या चॅनलवर दाखवावी अशी विनंती केली, तर हरकत नाही. श्री गजानन महाराजांची अनुभव साखळी यासोबतच आपण श्री गजानन महाराजांच्या भक्तांची मांदियाळी आजपासून बघणार आहोत. तत्पूर्वी जाणून घेऊया श्री दास भार्गवजी यांच्याबद्दल. दास भार्गवजी म्हणजेच दादाश्री हे एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व आणि अतिशय प्रतिभावंत लेखक. श्री गजानन महाराजांच्या तत्वावर चालणे हाच त्यांच्या जीवनाचा ध्यास आहे. ज्ञानात्मक भक्ती हाच त्यांच्या आचरणशैलीचा आणि विचारप्रणालीचा गाभा आहे. संत साहित्याचा त्यांचा सखोल अभ्यास आहे. संस्कृत भाषेत त्यांचे विशेष नैपुण्य आहे. त्यांनी हरिपाठाचा अभ्यास, प्रचार आणि प्रसार देखील केला आहे. ते स्वतः एक अतिशय उत्कृष्ट असे प्रवचनकार आहेत. सद्गुरू श्री गजानन महाराजांनी दादाश्रींना माझे सुदामे काय वाऱ्यावर सोडतोस असा संकेत दिला व त्यानुसार आजपर्यंत सद्गुरूंच्या अप्रकाशित राहिलेल्या लीला शोधून काढण्याचे कठीण कार्य महाराजांनी दादाश्रींकडून सतत 12 वर्षे करून घेतले. म्हणजे श्री गजानन महाराज यांनी दादाश्रींना एक संकेत दिला, माझे सुदामे काय वाऱ्यावर सोडतोस, म्हणजे माझे जे काही सुदामे होते जे माझ्याबरोबर असायचे, तर त्यांना वाऱ्यावर न सोडता त्यांची तू गावोगाव हिंडून माहिती गोळा कर आणि ती माहिती इतर भक्तांपर्यंत पोचव, असा संकेत महाराजांनी दादाश्रींना म्हणजे दास भार्गवजी यांना दिला आणि त्यानंतर दास भार्गवजी यांनी आपले कार्य सुरू केले.
shree gajanan maharaj चरित्रकोश हे दादाश्रींचे पुस्तक. या पुस्तकाचे लेखन म्हणजे श्री दासभार्गवजींच्या हृदयातील सद्गुरूविषयीच्या भक्तीचे, प्रेमाचे, निष्ठेचे यथार्थ दर्शन होय. चरित्रकोश लेखन हे शास्त्रशुद्ध, सत्य व आध्यात्मिक पातळीवर रचले गेले आहे. तर आता बघूया आपण एका श्री गजानन महाराजांच्या खास भक्ताबद्दलची माहिती. shree gajanan maharaj bhaktanchi mandiyali भाग 1. सद्गुरू गजानन महाराज यांनी संजीवन समाधी घेतल्यानंतर आपल्या अनेक भक्तांना दर्शन दिले. त्यापैकी एक होते यादव गणेश सुभेदार. श्री गजानन विजय या ग्रंथामध्ये अध्याय क्रमांक 20 मध्ये दासगणू महाराजांनी या प्रसंगाचे सुंदर आणि अगदी तंतोतंत वर्णन केले आहे. हिंगणी हे गाव वर्धा जिल्ह्यात असून वर्धा नागपूर रोडवर सेलू घोराड फाट्यावरून 10 किलोमीटर अंतरावर असून ते वर्धा येथून साधारण 27 किलोमीटर अंतरावर आहे. हिंगणी येथील सुभेदार हे गणेश उपासक घराणे. श्रीमंत जानोजीराव भोसल्यांच्या कारकिर्दीत या घराण्यातील कर्तबगार रघुनाथराव या पुरुषास केळझर परगण्याचे देशपांडे पद आणि सरदेशमुखी मिळाली. सन 1775 सालात रघुजी भोसले यांच्या कारकिर्दीत देवगड प्रांताची सरदेशमुखी आणि त्या प्रांताच्या सुभेदारीवर रघुनाथराव यांची नेमणूक झाली. या वेळेपासून या वंशाच्या हिंगणी येथील शाखेला सुभेदार असे उपनाव लागले आणि बाकी शाखांना देशपांडे हे उपनाव पूर्वीप्रमाणे कायम राहिले. गणपत बाजीराव सुभेदार यांची पत्नी अन्नपूर्णाबाई यांच्या उदरी चैत्र शुद्ध पंचमी सन 1886 साली यादव गणेश सुभेदार जन्मास आले. यादवराव यांच्या जन्मानंतर 12 दिवसांनीच त्यांच्या वडिलांचा मृत्यू झाला. त्यांची इस्टेट इंग्रज अंमलदारांनी कोर्ट ऑफ वार्डच्या वहिवाटीखाली ठेवली. यादवराव यांचे पोषण त्यांच्या मातोश्री अन्नपूर्णाबाई यांनी केले. त्या अतिशय कर्तबगार होत्या. त्यांनी आपली इस्टेट कोर्ट ऑफ वार्डमधून सुटेपर्यंत स्वतःच्या हिमतीवर शेती आणि घरकारभार अतिशय दक्षतेने केला. सन 1911 साली राजे पंचम जॉर्ज नागपुरात आले तेव्हा यादवराव सरकारी निमंत्रणावरून समारंभास गेले होते.
तेथे त्यांना वडिलोपार्जित राखीव जागा मिळाली. पुढे महात्मा गांधींच्या आदेशानुसार त्यांनी असहकार चळवळीच्या वेळी दरबारी मानकऱ्याचे त्यागपत्र सरकारकडे पाठवले. यादवराव यांना सामाजिक कार्यात नेहमी सहभाग घेण्याची आवड होती. 1907 साली हिंगणा येथे शिवाजी उत्सव, 1908मध्ये कृषी मंडळाची स्थापना, 1913मध्ये कोटेश्वर येथे पहिले मोठे शेतकरी प्रदर्शन, लोकमान्य टिळकांच्या होमरूल चळवळीमध्ये सहभाग इत्यादी त्यांचे सामाजिक कार्य. 1857च्या स्वातंत्र्ययुद्धात झाशीवरून निसटून आलेले ब्रह्मीभूत ब्रह्मचारी महाराज पानेट हे देखील हिंगणीला काही दिवस होते. यादवरावांना संतांविषयी अतिशय प्रेम आणि आदर होता. यादवराव सुभेदार हे गजानन महाराजांचे परमभक्त. अनेकदा त्यांना महाराजांचे दर्शन आणि प्रत्यक्ष सहवास घडलेला असल्याकारणाने त्यांना महाराजांच्या बाबतीत म्हणजे त्यांची शरीरयष्टी, त्यांचे तेजस्वी नेत्र, त्यांच्या भावमुद्रा, बोलण्याची पद्धत इतकेच नव्हे तर त्यांचा स्वर, आवाज सर्व परिचित असे होते. यादवराव यांचा कापसाचा मोठा व्यापार होता. एका वर्षी या व्यवसायात त्यांना 10,000 रुपयांचा तोटा झाला. ह्या चिंतेने ते क्षीण झाले. त्यांना सारखी चिंता वाटत होती, पण व्यापार सोडवेना आणि फायदा देखील होईना. दासगणू महाराजांच्या श्री गजानन विजय ग्रंथातील 20व्या अध्यायात वर्णन केल्याप्रमाणे समोर आलेल्या भिकाऱ्याचे निरीक्षण केल्यावर यादवरावांना महाराजांचे सर्व गुण त्यांच्यात दिसले. त्यामुळे त्यांनी ठरवले की नुसता उहापोह न करता या भिकाऱ्याला दोन पैसे देऊन टाकावेत. भिकारी रुपये घेऊन क्षणार्धात बाहेर निघून गेला. तेथील काम उरकून पाठोपाठ यादवरावही निघाले. त्यांनी त्या भिकाऱ्याचा तपास केला, पण गावात त्याचा थांगपत्ता लागला नाही. शेवटी त्यांनी निश्चय केला की हा भिकारी दुसरा तिसरा कोणी नसून हे गावचे गजानन महाराज असावेत. ते जर खरोखरच महाराज असतील तर आज व्यापारात आपल्याला निश्चितच फायदा होईल. वर्ध्याच्या बाजारात कापसाच्या गाड्या विकण्यासाठी आल्याच होत्या. खरोखर त्या दिवशी कापसाला खूप चांगला भाव येऊन अपेक्षेपेक्षाही जास्त पैसा यादवरावांना मिळाला. यादवराव सुभेदारांना आता खात्री पटली की तो भिकारी नसून हे शेगावचे योगीराज गजानन महाराज होते.
महाराज आपल्या भक्तांचे रक्षण करतातच, फक्त त्यांच्याविषयी दृढ निष्ठा असणे आवश्यक आहे. महाराज आपल्या भक्ताला कसे सांभाळतात, त्यांचे कसे कसे रक्षण करतात हे यावरून लक्षात येते. आपल्या भक्ताने केलेला नवस तो फेडत नाही, तर त्याची आठवण महाराज स्वतः त्याला करून देतात. एवढेच नव्हे तर मी तुझे आराध्यच आहे ही जाण भक्ताला करून देतात. यादवरावांसाठी महाराजांना वर्ध्याला यावे लागले आणि आपल्या चिंतेत असलेल्या भक्ताला त्यातून सोडवण्यासाठी त्याच्यावर कृपा करावी लागली. यावरून महाराज कृपाळू आणि भक्तांना सांभाळणारे आहेत. तसेच यादवराव हे देखील त्याच योग्यतेचे भक्त आहेत हे या माहितीवरून सिद्ध होतं. तर श्री गजानन महाराजांच्या विजय ग्रंथाव्यतिरिक्त आपल्याकडे जी काही माहिती त्यांच्या भक्तांविषयी येते ती आपण shree gajanan maharaj bhaktanchi mandiyali आजचा हा भाग 1 आणि असेच पुढे अनेक भाग येतील, त्यामध्ये आपण ही माहिती बघणार आहोत. असेच श्री गजानन महाराजांचे अनुभव तुम्हालाही असतील तर ते आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. खाली स्क्रीनवर एक व्हॉट्सअप नंबर येतोय, तर त्या नंबरवर तुम्ही आपले अनुभव मला पाठवू शकता. अनुभव एका कागदावर लिहून त्याचे फोटोज तुम्ही मला सेंड करू शकता. शक्य नसेल तर ऑडिओ स्वरूपात रेकॉर्ड करून तुम्ही मला ते तुम्ही तो अनुभव मला पाठवू शकता. तसेच तुम्हाला जर तुमचे नाव प्रसिद्ध न करता अनुभव सांगायचा असेल तर तुमचे नाव न सांगताही आपण तुमचा अनुभव या आपल्या श्रींची प्रचिती ह्या चॅनलवर प्रसारित करू. श्री गजानन महाराजांच्या भक्तांची मांदियाळी आणि अनुभव साखळी बघण्यासाठी आपल्या श्रींची प्रचिती या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील येणारी अनुभव साखळी आणि भक्तांची मांदियाळी ही याचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला सर्व अनुभव अनुभवता येईल. तुम्हा सर्व श्री भक्तांचे आशीर्वाद आणि तुमच्या शुभेच्छा ह्या कायम माझ्या पाठीशी असू द्या. भेटूया श्री गजानन महाराजांची अनुभव साखळी भाग 3 मध्ये. तोपर्यंत श्री गजानन जय गजानन.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.